Kiran.
काय?
गोट्या कुठे?
का बरं? तुम्ही काय नदान आहे आता गोटा गोटा खेळाले?
बिंदक तो खेचे आपला एक गोट्या.
गेला असेल डवऱ्याले.
जाय, घेऊन ये त्याले.
का रे, तुला नाही सांगाल ना भवरा भवरा खेळायचं? हा? एवढं मोठं त्या पोराचं डोकं फोडून टाकलं बैलानं. चाल घरी, तुझी चांगली सोयच पाहते मी.
दिलीप भाऊ, हा 1000 रुपये काम कर ना भाऊ.
अरे नाना, आधी जहर खायला पैसे नाही आहे.
हे घे जहर.
त्या बापाला
ना, ना, नाही ना, नाही ना.
जास्त लंबा
माय, काय मारते हो त्या लेकराले तू ढोरासारखं?
माय व, तुम्हाला काय माहितीये? गैरा आगाऊ या, गैरा आगाऊ.
माय, माय वारीला 10 वर्ष झाले लेकरू नाही आणि तुला दिलं तर तुम्हाला कदर नाही.
माय व, त्या रावेरच्या डॉक्टरकडे घेऊन जा ना मग तुमच्या वारीले.
कोणता डॉक्टर आहे हो माय? मला सांग ना, मग वारीला घेऊन जाईन मी तडी.
डॉक्टर संदीप भागवत पाटील व डॉक्टर अर्चना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुधा क्लिनिक आपल्याला मातृत्वाचा आनंद देण्यासाठी कटिबद्ध आहे. येथे होमिओपॅथी आणि आयुर्वेदिक उपचार पद्धतीने आणि तुमच्यासाठी योग्य असलेल्या सर्व पर्यायावर माहिती देते आणि तुम्हाला बाळ होण्याचे स्वप्न पूर्ण करू शकता. या ठिकाणी येणाऱ्या कित्येक लोकांचे स्वप्न पूर्ण झाले आहे. मुंबई, पुणे, खंडवा यांसारख्या शहरातून लोक या ठिकाणी येतात. मग तुम्ही कसला विचार करताय? आजच सुधा क्लिनिकला भेट द्या आणि तुमच्या स्वप्नांना पंख द्या. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. पत्ता आहे सुधा क्लिनिक, उटखेडा रोड, रावेर, जिल्हा जळगाव. धन्यवाद.